नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम-कथामृत. एक लक्षात घ्या की आपल्याला निर्माण झालेलं बंधन हे विचारांच्या चुकीतून झालेलं आहे. त्यामुळे त्यातून बाहेर निघायचे असेल तर विचारांच्या शुद्धतेतून निघता येईल. भगवंतांनी गीतेमध्ये हेच सांगितलं आहे, बुद्ध्या विशुद्धया युक्तो धृत्यात्मानं नियम्यच. बुद्धीचे शुद्धीकरण हाच पहिला उपाय. आपली बुद्धी शुद्ध नसते, अशुद्ध बुद्धी असते. अशुद्ध बुद्धी याचा अर्थ पापी बुद्धी म्हणत नाही आहे, पण आपल्या बुद्धीमध्ये नेहमी रागद्वेष असतात. प्रिय अप्रिय, चांगला वाईट, माझा त्याचा हे भाव असतात. म्हणून आपली बुद्धी यथार्थ निर्णय देऊ शकत नाही. एखादी चूक दुसऱ्या व्यक्तीने केली की तिच्याबद्दल आपले मत वेगळे असते. ती चूक माझ्या घरातल्या कुणी केली, आपले मत बदलते, आपण लगेच मृदू होतो. हे विशुद्ध बुद्धीचे लक्षण नाही. याचा अर्थ आपल्या रागद्वेषांचा आपल्या निर्णयावर परिणाम होतो. जी व्यक्ती विशुद्ध बुद्धिसंपन्न असेल तिच्यावर रागद्वेषाचा कधीही परिणाम होत नाही. म्हणून वसिष्ठ मुनींनी रामांना विचार करणे आणि विचार करायला शिकणे हा खरा उपाय सांगितला आहे. कुठला विचार करायचा? एक लाखाचे पाच लाख कसे करावे की निवडून निवडणूक कशी जिंकावी, असल्या विचारांचा इथे संबंध नाही. कोहम कस्य संसारो विवेकेन विलीयते. खरंच आपण असा कधी विचार केला आहे का? मी कोण आहे? आपला परिचय देताना आपण लगेच नाव सांगून टाकतो. म्हणजे काय? आपण जे नाव सांगितले ते आपल्याला चिकटलेले नाव आहे. ते बदलूही शकतं. संन्यास घेतला की लगेच बदलेल, दत्तक गेला तर लगेच बदलेल. नाव कायमचं नाही. हा देह म्हणजे मी आहे का? या देहात मी कुठे आहे? हात कापला तरी मी राहतो, पाय मोडला तरी मी राहतो, नाक कापले तरीही मी राहतो, डोळा गेला तरीही मी राहतो. एवढंच नव्हे, आपलं हृदय बदललं तरीही मी राहतो. हृदय म्हणजे रक्तपंप करणारं यंत्र, ते म्हणजे मी नव्हे. आपण सतत मी मी म्हणत असतो, हा मी आहे कुठे? ही गंमत. आणि जगात आपल्या सगळ्यांशी ओळख असते, याचीशी ओळख त्याच्याशी ओळख, मात्र आपली स्वतःशी ओळख नसते. स्वतःशी ओळख करून घेणे हे खरे ज्ञान. म्हणून समर्थांनी ज्ञानाची व्याख्या केली आहे. पहावे आपणासी आपण या नाव ज्ञान. आपण आपल्याला पाहायचे म्हणजे आरशात पाहणे नव्हे. आरशात आपण आपण दिसत नसतो, आपला चेहरा दिसत असतो. मग मी आहे तरी कोण? मग या गोष्टीचा विचार आपण कधीच केला नाही. हे तुम्हाला जाणवेल. तो करणं आवश्यक आहे आणि तो केल्याशिवाय अध्यात्मातले शेवटचे प्रश्न सुटतच नाहीत.
देवपूजा, यज्ञयाग, नामजप या सगळ्या गोष्टींनी हा प्रश्न सोडवण्याची पात्रता आपल्या अंगी येते. विवेकेन विलीयते याचा अर्थ आधी आपले मस्तक शांत ठेवावे लागते. आपली बुद्धी कशी असावी? वसिष्ठ मुनी म्हणतात आपली बुद्धी शीतल असावी. आजकाल संगमरवरी असल्याने सारे घर थंड असतं. ए सी चालू असल्याने हवा थंड असते. फ्रीजमधले पदार्थ थंड असतात. आपल्याकडे सगळं थंड करण्याची व्यवस्था आहे, पण डोकं गरम झालेलं थंड कसं करावं त्यासाठी ही आपली रामकथा आहे. सकाळी उठताना डोकं थंड असेलही कदाचित, पण जसजसा वेळ जातो तसतशा दुपारपर्यंत इतक्या घटना घडतात, इतके सगळे जुने पुराणे आठवलेले असते की डोकं गरम होतं, भणभणायला लागतं. यावर उपाय काय? दिवसभर काम तर झाले पाहिजे. मग आपले डोके गरम होता कामा नये. अनेक शेतकरी बंधू असं करतात, शेतामध्ये विजेचे यंत्र चालू आहे, विजेचा मीटरशी संबंध जोडलेला असतो, त्यामुळे मीटर वाढत नाही, पण पाणी मात्र मिळत असतं. यालाच योग म्हणतात. याचा अर्थ तुम्ही वीज चोरा असं म्हणत नाही. याच पद्धतीने दिवसभरातला आपला कार्यक्रम जसाच्या तसा चालावा, पण डोक्यातली शांती जरा देखील हलू नये. डोक्याच्या मीटरचे कनेक्शन तोडून टाकावे. हे जमलं की त्यालाच योग म्हणतात. भगवंताने गीतेत यालाच योग म्हटलंय. दुःखाचा वियोग करणे, डिस्कनेक्ट करणे म्हणजे योग. तम विद्या दुःख संयोग वियोगम योग संज्ञितन. दुःख संयोगाचा वियोग म्हणजे योग. दिवसभरातल्या सगळ्या क्रिया आपल्याला करता आल्या पाहिजे, मात्र त्याचा कुठलाही परिणाम आपल्या चित्तवृत्तीवर होता कामा नये. खरंच करता येईल का? आपल्याला हे जमलं पाहिजे. चित्तोन्मेष निमेषाभ्याम संसारस्योदयक्षयौ वासना प्राणसंरोधात अनिमेषं मनः कुरु. समजा आपण रात्री झोपलो, फार व्यावहारिक विचार आहेत, आपल्या जीवनात फार चिंता आहेत. समजा आपली एक कोर्ट केस चालू आहे, मुलीचे लग्न होत नाही आहे, जावयाला नोकरी नाही आहे, अशा अनेक चिंता आपल्या आयुष्यात असतील, डोकं भणभणत असेल. रात्री आपण निजलो की झोप लागली, रात्री आपण निजले असताना या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला मिळालेली नव्हती. या सर्व समस्या जशा आहेत तशाच होत्या, तरी पण आपले चिंतांचे गाठोडे बाजूला राहते आणि आपण सुखात झोप घेतो. शांत झोप झाल्यावर सकाळी उठल्यावर डोकं शांत असतं, पण नंतर एक एक चिंता आठवतात, पुन्हा डोकं गरम व्हायला सुरुवात होते. चित्त संसार निर्माण करतं. एक सिद्धांत लक्षात घ्या, चित्ताचा उदय म्हणजे संसाराचा उदय, चित्ताचा लय म्हणजे संसाराचा लय. सगळी दुःख जशीच्या तशी असून रात्री आपल्याला शांत झोप लागली, त्या दुःखांचा आपल्यावर काहीही परिणाम होत नव्हता. हे जे रात्री झोपेत आपल्याला करता आलं ते आपल्याला जागेपणी करता आलं तर आपल्याला योग साधला.
आपल्या सगळ्या चिंतांना एकत्रित करून त्याचे एक गाठोडे बांधावे आणि मेंदूच्या कोपऱ्यातील एखाद्या कपाटात ते ठेवून द्यावे. बाकीचा मेंदू फ्री. यालाच वसिष्ठ म्हणतात अनिमेषम मनः कुरु. याला अत्यंत श्रेष्ठ लोकांनी जाग्रत सुषुप्ती म्हटलेलं आहे. म्हणजे घटना जशाच्या तशा ठाऊक असूनही मनावर परिणाम न होणे, डोके गरम न होणे, मनाची शांती टिकून राहणे, हे ज्याला करता येईल त्याला मोक्ष मिळाला. मोक्षाला गेला म्हणजे कोठून कुठे गेला? न मोक्षो न भसपृष्ठे पाताले न च भूतले सर्वाशा संशये चेत मोक्ष इति भिद्यते. आपल्याला असं वाटतं की ती मुक्ती म्हणजे एक वस्तू आहे, ती भगवंत आपल्याला आणून देतो का? तुकाराम महाराज म्हणतात, नाही देवापाशी मोक्षाचे गाठोडे, आणोनी निराळे द्यावे हाती. अनेक लोकांना वाटत असतं घरात फार कटकट आहे, निघावे जावे पंढरपूरला, पुण्यप्राप्तीच्या सुखाकरता अवश्य जा. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, स्थानांतर करून आपल्याला शांती मिळेल हा आपल्या चित्ताचा भ्रम आहे. जो इथे अशांत आहे तो कुठेही गेला तरी अशांतच राहणार. शांती ही एक कला आहे. भगवान श्रीकृष्ण युद्धाच्या क्षेत्रात शांत आहेत. आपण आपल्या ए सी रूममध्ये अशांत असतो, अस्वस्थ होऊन कोणावर तरी दात खातो. म्हणून कुठेही जाऊन आपल्याला शांती मिळेल ही गोष्ट एकदा मनातनं काढून टाकून द्या. आपण जर आपल्या घरात, आपल्या संस्थेत, आपल्या वातावरणात कटकटी निर्माण करणार असू तर आपल्याला शांती नाही, मोक्ष नाही, स्वर्गही नाही, काहीच नाही. स्वर्गातली लोकं आपल्याला आत घेणारही नाहीत. ते म्हणतील आता हा इथे सुद्धा कटकट करेल. म्हणून पहिल्यांदा हा विचार करा, मी जिथे असेन तिथे मला शांत होता आले पाहिजे. म्हणून दिवसातून काही तास शांत बसून ध्यान करा. या क्षणी शांत होण्याचा अभ्यास करा. दहा वर्षानंतर मी शांत होईन ही कल्पनाच चूक आहे. गंगेमध्ये देह बुचकळून काढल्याने मोक्ष मिळणार नाही आहे. कृपा करून लक्षात ठेवा, मोक्ष हा आत्मचिंतनाने मिळेल. गंगा स्नानाने पुण्य मिळेल, पातके नाहीशी होतील, पण मोक्ष नाही मिळणार. भगवान शंकराचार्य म्हणतात, गंगा स्नानाने जर मोक्ष मिळाला असता तर सगळे मासे मुक्त झाले असते. थोडा विचार करा, लक्षात घ्या की अंतर्यात्रेची आवश्यकता आहे. आपल्या मनाचा वेग कमी करण्याची आवश्यकता आहे. मनोही जगताम कर्तृ. खरी गोष्ट अशी आहे की देहाने कर्म केल्याने काहीही बिघडत नाही, उलट देह कर्म करण्याकरताच आहे. लक्षात ठेवा, देहाचे कर्म जर सुटले तर म्हातारपणही लवकर येईल, अशांती वाढेल. फार तर कर्माचा स्तर बदलावा. देहाने कर्म करीत जावे, मनाने यंत्र बंद करून ठेवावे. मन शांत असेल, देहाने केलेले कर्म बंधन ठरत नाही, उलट त्यामुळे जगाची व्यवस्था व्यवस्थित राहते, घरातली व्यवस्था ठीक राहते. वसिष्ठ मुनी रामाला म्हणतात, देहाने कर्म न टाळता मनाचे मांडे खाणे बंद कर. माणूस कर्मातून जास्त अपेक्षा ठेवतो, म्हणून मनाचा वेग कमी करावा. मनाचा वेग कमी करण्यासाठी वसिष्ठ मुनी रामांना चार उपाय सांगतात.
एक सत्संग, दुसरा वासना त्याग, तिसरं अध्यात्मशास्त्र विचारणम आणि चौथा प्राणस्पंद निरोध. सर्वप्रथम रोज सत्संग करा. सत्संगाला बसताना आपलं शिक्षण, आपली प्रतिष्ठा, आपले पद सगळं विसरून जा. देवाधर्माची लाज का वाटावी? आनंदाने टाळ्या वाजवा, नाचा, खूप जल्लोषात ज्ञानबा तुकाराम म्हणा. मनाचा वेग, प्राणांचा वेग कमी करण्याची एक प्रक्रिया आहे, म्हणून सत्संग करा. शहरातल्या माणसाच्या जीवनाला परिस्थितीमुळे फार वेग आहे. त्याच्या बिचाऱ्याच्या कपाळी मरमरच लिहिली आहे. त्याच्या तुलनेने सत्संग करणारा खेडूत जास्त सुखी असतो. दुसरा उपाय सांगितला आहे वासना त्याग. आपल्या मनात नेमक्या कोणकोणत्या वासना आहेत प्रामाणिकपणे अभ्यास करा. दुसऱ्याला सांगू नका, कारण माणूस दुसऱ्याशी खोटंच बोलत असतो. आपल्या अभ्यासाकरता एका कागदावर त्या वासना लिहा. वाटल्यास नंतर तो कागद जाळून टाका. गमतीची गोष्ट अशी आहे की आपण सगळ्या जगाकडे बघत असतो, पण आपण स्वतःच्या मनाकडे पाहायला भीत असतो. कधीतरी पाहिले की लक्षात येईल की हे सगळे बकासूर, दुर्योधन, पुतना मावशी हे आपल्या मनातच आहेत. इतके दिवस तुम्हाला त्यांची भीती वाटत असेल, पण आता कृष्ण आपल्यासोबत आहे असं समजावं. एकेका असुराकडे बघावे. आपल्या मनात काम आहे, क्रोध आहे, ही वस्तू हवी, ती वस्तू हवी, म्हणून वासना त्याग सांगितलाय. वासनेचा त्याग करताना एकेका विकाराशी कसं भांडावं याचं सुंदर मार्गदर्शन श्रीमद भागवतात आहे. आपल्या एकेका वासनाचे शुद्धीकरण करणे, सगळ्या वासना आपल्याला त्यागून टाकता येणार नाही, परंतु काही वासना काही दिवसांकरता सोडण्याचा संकल्प करणे. दारू पिणे केव्हाही वाईट. खेडेगावातला मनुष्य काय करतो? आषाढी अमावस्येला भरपूर दारू पितो, नंतर श्रावण महिन्यात अजिबात पित नाही. त्यातून वासना त्यागाची वृत्ती बळावेल. खेड्यातील अशिक्षित माणूस भाविक असल्याने निदान श्रावण महिना, एकादशी, सोमवार, तीर्थक्षेत्र या गोष्टी बघतो. पण शहरातला माणूस इतका वाह्यात झालाय की त्याला एकादशी कळत नाही, सोमवार कळत नाही, तीर्थक्षेत्र कळत नाही, श्रावण महिना कळत नाही. त्यामुळे हा पशु सुधारण्याची शक्यता अगदी कमी आहे. वासना त्यागासाठी आपल्याकडे परिसंख्या विधी आहे. यामध्ये वासना क्रमशः कमी कमी करणे अपेक्षित आहे. तीर्थक्षेत्री दारू पीत नाही याचा अर्थ काही काळापुरता, काही स्थळापुरता तो वासना त्याग करतो. वासना नियंत्रित करण्याची यातून क्षमता वाढत जाते. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामकृष्णार्पणमस्तू.